आज आपण इथे तुपाचं किंवा मग डालड्याचं मोहन न घालता अर्धा किलो मैद्याची बिस्किटांसारखी खुसखुशीत अशी shankerpali बनवणार आहोत. अजिबात तेलकट होत नाही, खूप जास्त तेलसुद्धा ह्या शंकरपाळ्यांना तळा तळण्यासाठी लागत नाहीत आणि फुलून तीन ते चार पट होतात. तर सगळ्यात अगोदर आपल्याला एका ताटामध्ये अर्धा किलो मैदा आहे एखाद्या वाटीने किंवा मग कपाने मोजून घ्यायचा आहे. तर जो अर्धा किलो मैदा आहे तो या कपाने साडेतीन कप भरलेला आहे. तर मी ताटामध्ये सुरुवातीला तीन कप मैदा घेतलेला आहे आणि अर्धा कप कपामध्ये भरून बाजूला ठेवलेला आहे. त्या पिठामध्ये आपल्याला चिमूटभर मीठ घालायचं आहे, हे मिक्स करायचं आहे आणि मैदा आहे तो आपल्याला आता बाजूला ठेवायचा आहे. त्याच्यानंतर एका बाउलमध्ये आपल्याला त्याच कपाने एक कप भरून साखर घ्यायची आहे आणि त्याच कपाने आपल्याला एक कप भरून पाणीसुद्धा घ्यायचं आहे. त्याच कपाने किंवा वाटी जर वापरत असाल तर त्याच वाटीने सगळं जे साहित्य आहे आपल्याला ते मोजून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर त्याच कपाने अर्ध्या कपापेक्षा थोडंसं जास्त आणि एक कपाला कमी तेल घ्यायचं आहे. तर इथे आपण तूप किंवा डालड्याचा वापर न करता तेलाचं मोहन घालणार आहोत. याच्यामुळे शंकरपाळ्याच्या चवीमध्ये अजिबात फरक पडत नाही, चवीला अप्रतिम होतात आणि अजिबात तेलकट हे shankerpali होत नाही आणि फुलून भरपूर फुलतात सुद्धा हे. तर गॅस चालू करून आपल्याला साखर ही फक्त वितळवून घ्यायची आहे. साखर पूर्णपणे वितळल्यानंतर आपल्याला हे मिश्रण आहे ते थंड करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये एक चमचाभर आपल्याला बेसन पीठ घालायचं आहे. एक ते दोन चमचे याच्यामध्ये बेसन पीठ घालू शकता. त्याच्यामुळे काय होतं, शंकरपाळ्याची जी लाटी आहे ती लाटताना खूप जास्त मैदा ओढल्या जात नाही आणि लाटी सहज लाटल्या जाते. त्याच्यासाठी याच्यामध्ये आपण बेसन पीठ घातलेलं आहे. तर हे आपल्याला साखरेच्या पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे पाणीसुद्धा आपलं पूर्णपणे थंड झालेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला मैद्यामध्ये थोडं थोडं घालून मिक्स करून घ्यायचे. तर एकदाच न घालता थोडं थोडं आपण याच्यामध्ये घातलेलं आहे आणि मिक्स करत आहोत. त्याच्यानंतर राहिलेलं जे साखरेचं पाणी आहे ते सुद्धा आपण याच्यामध्ये घालणार आहोत. तर या पद्धतीने मी बाकीचं राहिलेलं पाणीसुद्धा याच्यामध्ये घातलेलं आहे. तर सुरुवातीला चमच्याच्या साहाय्याने आणि त्याच्यानंतर हाताने आपल्याला हे व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. तर मैदा कमी जास्त थोडाफार लागू शकतो, त्याच्यासाठी आपण एकदाच मैदा याच्यामध्ये घातलेला नाही आहे. तर हे मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला जो राहिलेला आपला अर्धा कप मैदा आहे तो सुद्धा याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे.
जे आपलं मिश्रण आहे ते थोडंसं अजून पातळ वाटतंय, त्याच्यासाठी मी अजून याच्यामध्ये अर्धा कप मैदा घातलेला आहे. तर इथे आपण टोटल चार कप मैदा वापरलेला आहे, म्हणजे अर्धा किलोपेक्षा आपल्याला थोडासा जास्त मैदा याच्यामध्ये लागलेला आहे. तर मैदा हा पूर्ण टाकून आपल्याला हे परत मळून घ्यायचं आहे. खूप जास्त प्रमाणात घट्ट करण्याची गरज नाही आहे आणि खूप पातळही ठेवायचं नाही आहे. या पद्धतीने आपण हे मळून घेतलेलं आहे. चपाती बनवण्यासाठी ज्या पद्धतीची कणिक असते त्याच्यापेक्षा थोडंसं घट्टसर मळलेलं आहे. याच्यानंतर याच्यावर एक झाकण ठेवून आपल्याला पंधरा मिनिटासाठी याला रेस्ट द्यायची आहे. पंधरा मिनिट झालेले आहेत. पंधरा मिनिटानंतर हे पीठ आहे आपल्याला हलकंसं मळून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर याची एक मोठी लाटी आपल्याला तोडून घ्यायची आहे. मोठीच लाटी आपल्याला इथे तयार करून घ्यायची. ही लाटी आता आपल्याला लाटून घ्यायची आहे. बेसन पीठ टाकल्यामुळे मैदा आहे तो जास्त प्रमाणात आकसला जात नाही. याच्यापेक्षा थोडंसं जास्त बेसन पीठ टाकलं तरीसुद्धा चालेल, म्हणजे आकसण्याचं प्रमाण जे आहे आपली लाटी ते अजून कमी होतं, चवीमध्ये काही फरक होत नाही. चविष्ट असे आपले shankerpali तयार होतात. बघा या पद्धतीने लाटी करून आपल्याला ही लाटून घ्यायची आहे. खूप जास्त प्रमाणात आपल्याला पातळ बनवायची नाही आहे, थोडीशी जाडसर ठेवायची आहे. ज्याप्रमाणे आपली पुरी असते त्याच्यापेक्षा थोडीशी जाड ठेवायची आहे, म्हणजे आपली shankerpali आहेत ते छान फुलतात, कडक होत नाही. तर या पद्धतीने मी ही लाटी तयार करून घेतलेली आहे. बघा काही जण खूप जास्त जाड ठेवतात, तर एवढी जास्त जाड ठेवण्याची गरज नाही आहे. तर मी इथे चौकोनी आकारामध्ये हे shankerpali कट करून घेते आहे. तुम्हाला डायमंड शेपमध्ये करायचे असतील तर तुम्ही तेही करू शकता. तुम्ही बरोबर एक एक बोटाच्या अंतराने हे कट करते, म्हणजे सगळी आपली shankerpali आहे ती एका साईजची तयार होण्यास मदत होते. बघा आपलं एक बोट आहे त्याच्यामध्ये ठेवायचं, म्हणजे बरोबर एक साईजचे होतात. तर एवढी जाडी मी या शंकरपाळ्यांची ठेवलेली आहे. खूप जास्त पातळ केले तर आपली shankerpali आहेत ते कडक होतात, त्याच्यासाठी थोडीशी जाडसर ठेवायची आहेत. तर मी काही shankerpali तयार करून घेतलेली आहेत. हे तळत असतानाच तुम्ही लाटून पण घेऊ शकतात. आपलं तेल आहे ते मीडियम गरम झालेलं आहे. आपलं तेल खूप जास्त प्रमाणात गरम करायचं नाही आहे, मीडियम गरम करायचं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला shankerpali सोडायची आहेत आणि गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे. लो फ्लेमवरच आपल्याला ही shankerpali तळून घ्यायची आहे. जर तुम्ही हाय फ्लेम केली तर आपली shankerpali जास्त फुलत नाहीत आणि ते बाहेरच्या साईडनी लवकर गोल्डन रंग येतो त्यांना आणि आतून कच्ची राहतात. जेवढी आपण लो फ्लेमवर आपली shankerpali तळून घेतो तेवढी जास्त फुलतात. तर shankerpali आता फुलायला सुरुवात झालेली आहे. सुरुवातीला आपल्याला अजिबात त्याला चमचा वगैरे लावायचा नाही, हलकेसे बुडबुडे होऊन ते shankerpali वर यायला लागले त्याच्यानंतर चमच्याच्या साहाय्याने आपल्याला ते हलवून घ्यायचे. मध्ये मध्ये हलवत राहायचे, म्हणजे सगळ्या साईडने आपली shankerpali आहे ती एकसारखी तळल्या जातात. तर तुम्ही पाहू शकता आपली shankerpali आहे ती तळल्या गेलेली आहे. त्याची साईज किती पट झालेली आहे तुम्ही पाहू शकता. आपली shankerpali खूप छान फुललेली आहेत बघा, मस्त तयार झालेली आहे. तर या पद्धतीने मी सगळी shankerpali आहेत ती तळून घेतलेली आहेत. तर फुलून आपले तीन ते चार पट shankerpali तयार झालेली आहेत. मस्त हलके आणि खुसखुशीत अशी shankerpali तयार झालेली आहेत. मी तुम्हाला इथे एक शंकरपाळा दाखवते बघा. मी एक कच्चं शंकरपाळा पण ठेवलेला आहे. तर तुम्ही याची साईज पाहू शकता किती छान आपली shankerpali फुललेली आहेत आणि किती पट shankerpali आपली फुललेली आहेत. आणि मी एक तोडून दाखवते बघा, बिस्किटांसारखीच मस्त खुसखुशीत अशी आपली shankerpali तयार झालेली आहेत. अगदी हाताने सहज तुटतात ते आणि अजिबात तेलकट shankerpali होत नाहीत. जेव्हा आपण तुपाचं मोहन घालतो तेव्हा shankerpali थोडीशी तुपकट होतात. तर या पद्धतीने shankerpali केली तर अजिबात तुप तुपकट होत नाहीत, मस्त खुसखुशीत होतात आणि चवीला सुद्धा अप्रतिम लागतात. अजिबात वाटणार नाही की याच्यामध्ये आपण तेलाचं मोहन टाकलेलं आहे. खूप छान सुद्धा लागतात ही shankerpali.